Hey guys, good evening and welcome back to my new video. आणि आता मी चाललो आहे ते धारबांदोड्याला, कारण अभिषेक आणि काकू यायची आहे. सो त्यांना आता आणण्यासाठी मी चाललो आहे. हे बघा, कार घेऊन आता जाणार आहे. So let's go. तर काय हे बघा, आता फायनली अभिषेक आणि काकू आलेली आहे. सो आता जाऊया घरी. तर काय आता आम्ही चाललो आहे ते मळ्यात, कारण तिकडं नवीन देऊळ बांधण्यात आलेलं आहे आणि त्याची प्रतिष्ठापना आज झालेली आहे आणि आता प्रोग्राम आहे तिकडं 8 वाजता. सो हे बघा, आता आम्ही चालले, अभिषेक, काकू आणि आजी चालले. सो चला जाऊया. तर काय हे बघा, आता आम्ही फायनली पोचलेलो आहे आणि इकडं आहे बघा मस्तपैकी डेकोरेशन केलेलं आहे कोंड्यापासून. आणि इकडं आहे बघा सगळे केळीचे घड लावलेले आहे, तुम्ही पाहू शकता माटोळी कशी केलेली आहे इकडं. सो आता जाऊया आतमध्ये. तर गाईस बघा किती गर्दी आहे ते तुम्ही पाहू शकता.
आनी हो समारोप संगीतमय जावचो म्हूण आमचे मदीं हजर आसा अंतरनाथ क्रिएशन्स आमचो शब्द सुवर्ण विनंती करता.
आणि इकडं आज हे बघा सत्यनारायणाची पूजा होती. तर चला आता आतमध्ये जाऊया.
अंतरनाथ क्रिएशन्स हाचे सर्वे सर्वा नितीन बाब तळवलकर हांचे कडेन की तांणी आमच्या अध्यक्षांच्या हस्ते, मानकरी हांच्या हस्ते हो पुष्पगुच्छ स्वीकारचो. एक जोरदार टाळयो जावनी आनी प्रत्येक पदा उपरांत गाण्या उपरांत टाळयांचो गजर चालूच आसतलो.
तर हे बघा, ही आहे महादेवाची मूर्ती आणि हे लिंग आहे.
देव बरें करूं.
आणि इकडे बघा ही गणपती बाप्पांची मूर्ती आहे. सो हे बघा किती छान प्रकारे इकडं मंदिर बांधलेलं आहे. खूप वर्षांनी हे झालेलं आहे मंदिर.
तर म्हणजे बघा आता अभिषेक घेत आहे इकडं तीर्थप्रसाद आणि हा आहे मंडप देवळाचा आणि आता तिकडं प्रोग्राम चालू आहे. तर मंडळी हे बघा आता सकाळी इकडं विधी होते, हवन बी सगळं इकडं केलेलं आणि इकडं जेवणाची सोय बघा चालू आहे, लोक जेवायला लागलेले आहे बघा. सो आता बसूया आणि गाण्यांचा प्रोग्राम ऐकूया जाऊन. तर मंडळी हे बघा हे असं तऱ्हेने हे मंदिर बांधण्यात आलेलं आहे,
आणि युवा संगीतकार यतीन तळावलीकर यांची निर्मिती आणि संकल्पना असलेला आजचा हा कार्यक्रम शब्दसुरांचे देणे, ज्या कार्यक्रमामधून आपण भावगीतापासून भक्तिगीतापर्यंत, भक्तिगीतापासून नाट्यगीतापर्यंत आणि नाट्यगीतापासून चित्रपटगीतांपर्यंत असा एक संपूर्ण प्रवास आजच्या या कार्यक्रमातून अनुभवणार आहोत.
एकदम मस्त बांधलेलं आहे. आणि आता शब्द स्वरांचं देणे हे गाणं संगीताचा कार्यक्रम आता इकडं थोड्याच वेळात सुरू होणार आहे. हे बघा आता वाजलेले आहे 8 वाजून 20 मिनिटं.
आजचा हा कार्यक्रम सादर करण्यासाठी आपल्यामध्ये आहेत झी Marathi सारेगमापा ह्या स्पर्धेचं
हे तुम्ही इकडं लोक पाहू शकता किती आहे ते.
ऋते कुणाला काटा, ऋते कुणाला काटा, ऋते कुणाला काटा, ऋते कुणाला काटा, ऋते कुणाला. काटा ऋते कुणाला आक्रंदतात कोणी, आक्रंदतात कोणी, काटा ऋते कुणाला आक्रंदतात कोणी, मज फुल हे ऋतावे, मज फुल हे ऋतावे, हा दैवयोग आहे. ऋते कुणाला काटा, ऋते कुणाला काटा, ऋते कुणाला.
तर मंडळी, आता गाण्याचा प्रोग्राम संपवून आता आम्ही आलेलो आहे घरी आणि आता मी परत चाललो आहे तिस्कावर काकूला आणि अभिषेकला पोचवायला आणि आज मी तिकडंच राहणार आहे. आणि आता वाजलेले आहे रात्रीचे, हे बघा, 11:30. थोडा उशीरच झालेला आहे. सो आता जाऊया, let's go. तर मंडळी, आता फायनली आम्ही आता पोचलेलो आहे फ्लॅटवर आणि आता पोचेस तोपर्यंत आता वाजलेले आहे 12. आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.